लाडक्या बहिणींच्या खात्यापर्यंत दोन महिन्यांचे पैसे येणार, महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये मिळणार.
इथं माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. रक्षाबंधन झालेलं आहे, पुढं भाऊबीज पण जवळ आलेली आहे, आपल्या ऑक्टोबरमध्येच आहे. भावाच्या नात्याने आम्ही कधीही तुम्हाला अंतर पडू देणार नाही, हा शब्द माझा लाडक्या बहिणींना आहे आणि त्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं काम चाललंय. माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दरवर्षी शासनाच्या तिजोरीवर पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपण त्या बाबतीमध्ये तरतूद करून ठेवतो. उप-, आम्ही उपकार करत नाही. आमच्या गोरगरीब लाडक्या बहिणींना मदत करणं हे आमचं काम आहे. शेवटी आमच्या महिलांना समाजामध्ये मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही कुणी आमच्या बहिणीकडं, आमच्या मुलीकडं, आमच्या मातेकडं वाकड्या नजरेने बघता कामा नये. ती आर्थिक बाबतीमध्ये पण तिला काही अधिकार असला पाहिजे. तिला थोडीशी मदत केली, बिघडलं कुठं? शेवटी हे राज्य सर्वसामान्य जनतेच्या करता असतं. मोठी लोक कशाही पद्धतीनं राहू शकतात. आम्ही शून्य टक्के व्याजाने तुम्हाला पीक कर्ज देतो तीन लाखापर्यंत. सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला कोल्हापूरच्या आपण जायला लावत नाही. स्वतः जिल्हा बँकेचे चेअरमन बसले, बोर्ड बसले, सगळे मिळून ते काम करताय. आज तोही एक प्रकारची मदत आपण त्या शेतकऱ्याला करतोय. त्याचबरोबर आपण केंद्र सरकार, राज्य सरकार दरवर्षी बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला डीबीटी, त्यांच्याही अकाउंटला डायरेक्ट डीबीटी. काहींनी त्याच्यामध्ये गैरफायदा घेतलाय, त्यांना आम्ही कमी करू. काही जण आमच्यावर आरोप करताय की इथं भ्रष्टाचार झालाय. मित्रांनो, काम करत असताना सगळ्या गोष्टी डीबीटी डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतोय. कुठेही भ्रष्टाचार होता कामा नये ह्याबद्दलची काळजी घेतोय. पारदर्शकता कशी असते तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री करतायत, दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत, अख्खं मंत्रिमंडळ करताय.
सर्व लाडक्या बहिणींसमोर सर्व लाडक्या बहिणींसमोर अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये भरपूर दिवस झाले परंतु त्यांचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नव्हता. त्यासंबंधीची अतिशय महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहेत. आपण बघू शकतो की आता महिना पलटलेला आहे, सप्टेंबर महिना लागलेला आहे आणि लाडक्या बहिणींचे जे निधी वितरणाचा कार्यक्रम आहे त्याला देखील सुरुवात झालेली आहे. काही दिवसातच तुमच्या खात्यावरती पैसे येतील असे सुद्धा मागे सांगण्यात आलेले होते. महिना संपत आज म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या चौथ्या आठवड्यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे रक्कम करण्याची ही तारीख असते, परंतु आपण बघू शकतो की अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली नाही आहे. याचाच अर्थ आपण बघू शकतो की मागचे जे हप्ते होते ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन ते तीन तारखेपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि आजची दोन तारीख असल्यामुळे आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याबद्दलचा जो जी आर आहे तो सुद्धा प्रस्तुत झालेला आहे. अर्थसंकल्पामध्ये याची मांडणीसुद्धा केलेली आहे आणि जो पैसा आहे तो आता वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. काही बहिणींच्या खात्यामध्ये आले सुद्धा असतील तर काही बहिणी अजून त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नसेल. के वाय सी केले असेल तर तुमच्या खात्यामध्ये नक्कीच हे पैसे जमा होणार आणि अजूनपर्यंत तुम्ही के वाय सी केली नसेल तर लगेच ते आता करून घ्या.